ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
दीपक आबा, तुम आगे बढ़ो. आणि यानंतर या मंचाला संबोधित होतील नेता सामान्यांचा, विचार सामान्यांचा आणि सर्वांसाठी झटणारा नेता ही सामान्यांचा. एकदा जोरदार टाळी.
आता भूक बीक लागली का नाही अजून? 2च मिनिटं जरा दम काढा. आज या ठिकाणी अगदी अचानकपणे 2 दिवसामध्ये आचारसंहिता जाहीर होईल अशा हिशोबानं आपण या ठिकाणी कार्यकर्त्याची एक बैठक येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या, पंचायत समितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं विचार विनिमय करावा आणि तालुक्यातील वेगवेगळ्या विकास कामाच्या संदर्भामध्ये काही अडीअडचणी आहेत. भविष्य काळामध्ये सांगोला तालुक्याचं मॉडेल आपल्याला नव्या पद्धतीने उभा करायचा आहे. अशा पद्धतीचा एक वेगळा विचार भविष्य काळामध्ये आपण घेऊन जाणार आहोत आणि म्हणून ही बैठक आयोजित केलेली आहे. या बैठकीला व्यासपीठावर उपस्थित असलेले गेले अनेक वर्षापासून ज्यांनी माझ्यावर मुलासारखं, भावासारखं प्रेम केलं असे आमचे सगळे ज्येष्ठ मंडळी, मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या आमच्या सगळ्या माय भगिनी, सांगोला विधानसभा मतदारसंघातून भाळवणी गटातून आलेले सर्व जीवाभावाचे कार्यकर्ते, या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित असलेले आमचे सगळे पत्रकार मित्र, डिजिटल मीडिया, वडीलधारी मंडळी आणि माझ्या तरुण मित्रांनो, आणि मला माफ करा, माझ्या माहितीप्रमाणे बाहेर 1000-2000 लोक जागा नाही, म्हणजे बाहेर बसलेले आहेत, त्यांच्यासाठी सुद्धा थोडंसं आज आपण कमी पडलो. त्याही सगळ्या मंडळींना माझा नमस्कार. आज या ठिकाणी मीटिंग बोलवल्यानंतर सांगोला तालुक्यामध्ये अनेक विचार, तर्क विचार, नेमका आबा काय बोलणार, काय सांगणार आणि आबा काय करणार. आमदार सांगोला तालुक्यामध्ये वेगळेच असतात, पण आबानं काय चर्चा सुरू केली की त्याला मात्र रात्रंदिवस पत्रकार आणि चावडीच्या कट्ट्यावर बसून काम करणारे कार्यकर्ते. दीपक आबाशिवाय कोणाच्या तोंडात नाव नसतं. ह्याच्यापेक्षा आपण अजून काय मिळवायला पाहिजे?
काय मंडळी अनेक वेळेला विचारतात, 30-40 वर्षामध्ये दीपक आबांना काय केलं? तर दीपक आबांना ही सगळी टक्केवारी गोळा केलेली आहे. कुणाला बघायचं असलं तर इथे येऊन बघायचं. हे 40 वर्षाच्या काळामध्ये दीपक आबांनी केलेलं आहे. आज तानाजी काकांनी सांगितले, टीका टिप्पणी करायची नाही. काय काय कार्यकर्त्यांनी कानात येऊन सांगितलं, आबा तुम्ही नेमके नेहमी गप्पच बसताय, काय इकडून तिकडून बघते, तोंडाला बोट लावते. पण या निमित्तानं मी काय फार टीका टिप्पणी करून आपल्याला काय फार मिळतं अशातला काही कार्यकर्ता नाही. गेली सातत्यानं एक विषय चर्चेमध्ये आहे आणि मगाशी आमच्या एका कार्यकर्त्यांनी, नानांनी सांगितलं की आबा आता कुठला तरी झेंडा आपल्या हातामध्ये घ्यायचा. मी आपल्याला एवढंच सांगेन, येणाऱ्या अगदी काही दिवसाच्या काळामध्ये तुमचा दीपक आबा एक झेंडा हातामध्ये घेतल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही तुमची काही काळजी करू नका. अनेक मंडळींना वाटतंय आबा आमदार व्हायला पाहिजे. हे सगळ्याच कार्यकर्त्यांच्या, माझ्या असेल, शेतकरी कामगार पक्षाच्या असेल, बापूंच्या असेल, प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपला नेता आमदार असावा. हा निसर्गाचा नियम आहे. पण मी ज्यावेळेला एकांतात बसतो त्यावेळेला विचार करतो. मी कालच्या अधिवेशनामध्ये नागपूरला गेलो. माझं स्वतःचं कधीच काय काम नसतं मुंबईला, पुण्याला, दिल्लीला, सोलापूरला. 40 वर्षाच्या काळामध्ये सांगोला तालुक्याच्या विकासाचा असेल, कार्यकर्त्याच्या अडचणीच असेल, हीच कामं मी माझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंतच्या काळामध्ये केली. नागपूरला गेल्यानंतर तुम्हा सगळ्यांना अभिमान वाटेल की माझं दिलेलं पत्र आजपर्यंतच्या काळामध्ये कधी रिकाम्या हातांत आलं नाही. त्याला आमदारच पाहिजे अशातला काही भाग नाही. एवढं कर्तृत्व, एवढं काम, एवढं माणुसकीचं नातं आजपर्यंत तुम्ही दिलेल्या प्रेमाच्या शिदोरीवर तुमच्या दीपक आबांनी आजपर्यंतच्या काळामध्ये या ठिकाणी मिळवलेलं आहे. आजच्या मीटिंगमध्ये अनेक विषय, टेंभू म्हैसाळची काही राहिलेली काम आहेत. आता आमच्या देवकतेंनी सांगितल्याप्रमाणे दुधाचे प्रश्न आहेत. तानाजी काकांनी सांगितलं, काकांनी ब्रँड 4चा प्रश्न हातामध्ये घेतला, ती कामं अपुरी आहेत. अनेक ठिकाणी नेमकी रोज सकाळी आणि संध्याकाळी दुधाच्या वेळेला लाईट जाते. पाहिजे तेवढ्या क्षमतेनं अजून सांगोला तालुक्यामध्ये लाईट मिळत नाही.
बरीचशी शेतकऱ्यांची असतील अडीअडचणीची कामं आपली शिल्लक राहिलेली आहेत. सांगोला तालुक्यामध्ये आपल्या तरुणांच्या हाताला काम मिळेल असं मोठी MIDC आपल्याकडे अजून तयार झालेली नाही. सबंध हिंदुस्थानातील लोक आपल्या सांगोला तालुक्यामध्ये येतात आणि ते रोजगार करतात आणि ते इथे येऊन जमिनी घ्यायला लागलेले आहेत. अशा प्रकारची आपली सांगोल्याची भूमी असताना माझ्या तालुक्यातल्या तरुणाच्या हाताला काम मिळत नाही, ही एक खंत असलेला मी कार्यकर्ता आणि मला नेहमी म्हणावं त्यामुळे वाटतं की सांगोला तालुक्यामध्ये आपली 5 स्टार एखादी MIDC असावी, एखादं मल्टी स्पेशालिटीचं हॉस्पिटल मोठं असावं. माझ्या दिवसभराच्या काळामध्ये 100 लोक 500 लोक मला भेटली तर त्यातले 80% लोकांसाठी मला मिरजला असेल, सोलापूरला असेल, पुण्याला असेल, दवाखान्यामध्ये फोन करावा लागतो. त्यावेळेला मी विचार करतो की ह्या सगळ्या सोयी माझ्या तालुक्यामध्ये का नाही? यापेक्षा दुसरा कुठलाही विचार माझ्याकडे आजपर्यंत काळामध्ये माझ्या डोक्यात नाही. आणि हे सगळं करायसाठी हा राजकारणाचा प्रपंच कैलासवासी काकांनी केला, काकीने केला आणि त्यानंतरच्या काळामध्ये मी असेल, आमची जयमालाताई असेल, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी हे काम आम्ही आज त्यांच्या काळामध्ये करायचं ठरवलेलं आहे. कार्यकर्त्यांनी आपल्या अनेक भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. राजकारणामध्ये काम करत असताना थोडासा स्वभाव माझा आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे, त्यामुळे आजपर्यंतच्या काळामध्ये आमच्या मोठ्या बहिणीची चिठ्ठी आलेली आहे, तू पहिल्यांदा सगळ्यांच्या पुढं माफी माग की आजपर्यंत माझ्या काही तोंडून कार्यकर्त्यांना काही चुकीचं गेला असेल तर तेव्हा त्यांनी फार मोठं मनावर घेऊ नये म्हणून आमच्या चारुताईची चिठ्ठी आलेली आहे. मला सासूरवास फार आहे, त्याच्यामुळे मी आमच्या चारुताईचं ऐकून माझ्याकडनं काही चुकून काही गेला असेल तर मी कार्यकर्त्यांची माफी मागतो, कारण माझ्यासाठी नसते, कोण तर बसलेलं असते कुणीतरी. आता तुम्ही मला सांगा, मी मध्ये आजारी पडलो, सगळ्यांनाच माहीत आहे. मी 40 वर्षामध्ये निगाडे पत्रकार एक इंजेक्शन औषधाची गोळी कधी घेतली नाही आणि मागच्या आठवड्यामध्ये आजारी पडलो ऐन इलेक्शनमध्ये. सगळे डॉक्टर, सगळ्या तपासण्या झाल्या, इनामदार डॉक्टर झाले, जळगाव तालुक्यातले झाले, पुण्याचे झाले आणि सगळ्यांनी सांगितलं तुम्हाला दोनच गोष्टीची गरज आहे, 6 तासाची झोप आणि 8 तास मोबाईल बंद. आता मी काय करायला पाहिजे तेवढं तुम्हीच सांगा. तर पत्रकार मंडळी आहेत, मी मला लपवून काही ठेवत नाही. मला आज पण काय आजार नाही, मला अनेकांना काहीतरी वाटत असेल मला शुगर नाही, बीपी नाही, माझ्या तब्येतीची कोणी काळजी अजिबात करू नका, मी लई खणखणीत आहे.
माझी काळजी करणारी तालुक्यात जास्त झाली. आबा काय करणार, आबा कुठं जाणार? तुम्हाला काय करायचं? आबा काय करणार, तुमचं तुमचं बघा काय. माझी मी करायला ठरवायला समर्थ आहे. आबा कुठल्या पक्षात जाणार, तुम्ही काय ठरवा तुमचं तुमच्या पक्षाचं. माझ्या मी काय काय ठरवीन ना, ही माझा पक्ष आहे सगळा. मी त्या दिवशी मुख्यमंत्र्यांच्या सभेमध्ये सांगितलेलं आहे, या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय गोरे साहेब आहेत, की त्यांनाही सांगितलंय की आजपर्यंत मी अनेक मंडळींच्या बरोबर काम केलं, आता तुमच्याबरोबर काम करायचं मी ठरवलेलं आहे. आणि फोटो बघितला असेल अधिवेशनाच्या काळामध्ये. आणि म्हणून मी आज सांगेन की येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये मी आणि बाबासाहेब देशमुख आम्ही दोघं मिळून हातात हात घालून तुमची निवडणूक लढवणार आहे. हे पहिल्यांदा या ठिकाणी मी आज जाहीर करतो. आणि त्याचबरोबर या जिल्ह्याचे पालकमंत्री देवेंद्र फडणवीस, आपले जयकुमार भाऊ गोरे जे सांगतील त्या पद्धतीनं या तालुक्यातल्या जिल्हा परिषदेची माझी दिशा असेल. जयाभाऊंच्या नेतृत्वाखाली आणि बाबासाहेबांच्या सहकार्यानं येणाऱ्या जिल्हा परिषदेची माझी स्ट्रॅटेजी असेल. आता काळजी आमच्या दोस्तालाच जास्त आहे. बापूने आमच्या सांगितलं मला आबाच्या बरोबर काम करायचं, मला युती करा. बापू, मी आपल्याकडं आजपर्यंत 40 वर्षाच्या काळामध्ये तुम्ही माझ्याबरोबर काम करा म्हणून मी एकदा तरी तुमच्याकडे आलो का? माझ्याकडे आलं कोण? तुम्हीच आला. आणि दानत दीपक आबाची दानत तुम्ही अजून ओळखलीच नाही बापू, असं मला वाटतंय. मगाशी आमच्या काही कार्यकर्त्यांनी सांगितलं, तुम्ही सगळ्यांनी क्लिप ऐकलेली आहेत. तिथं सांगताना मला अभिमान आहे की जिल्हा परिषदेमध्ये काम करत असताना आमच्या अनिल मोठे इथं आहे का नाही मला माहीत नाही, धनगर समाजाच्या एका मेंढर राखण्याचं पोरगं उठवलं, जिल्हा परिषदेचं सदस्य केलं आणि जिल्हा परिषदेला सभापती केलं. ही दानत दीपक आबामध्येच असू शकते, इतर कुठल्या पुढाऱ्यामध्ये आहे का नाही मला माहीत असू शकेल. गणेश कांबळे नावाचा आमचा बौद्ध समाजाचा एक कार्यकर्ता आहे का इथं कुठं? 400 मताचं गाव आहे, 700 मताचं इथं आहे, जवळा गटात आलेली आहे का? हा, ही गणेश कांबळे. हे जिल्हा परिषदेला सगळं गाव आलं माझ्या ह्याला एवढं गणेशला उभा करा म्हणून सांगितलं. ह्याची परिस्थिती कुठली आहे, ही जात कुठली आहे मला माहीत नाही, पण मी त्यावेळेला शब्द दिला आणि गणेशला जिल्हा परिषदेचं सदस्य केलं. त्यामुळं कुणाला कुठं निवडून आणायचं ह्याचा नाद दीपक आबाचा अजून पण तुम्ही करू नका. आता इकडे अनेक मंडळींनी काही गोष्टी सांगितल्या, ठीक आहे, त्याच्याबद्दल काय मला म्हणायचं नाही, परंतु मला काळजी आहे की भविष्यातला सांगोला तालुका आपण घडवला पाहिजे.
काल तर 2-3 वेळेला सांगितलं की आबा सोडून आम्ही सगळेजण युती करणार आहे वगैरे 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 सांगितलं. आता मी मागच्या वेळेला सांगितलं बापूच्या बाबतीमध्ये, आज बापूंना अजूनही मी आज टीका टिप्पणी, बापू माझा वडील भाऊ आहे, मी टीका टिप्पणी करायचं नाही असं ठरवलेलं, कारण तू त्यातलं लय मधला आहे पत्रकार. मी आज काही टीका टिप्पणी बापूवर करणार नाही, पण काही गोष्टी मला सांगाव्या लागणार, खरं बोललं पाहिजे का नको? आता बापू तुम्ही कुणा कुणाला नादाला लावलं हे सगळ्या तालुक्याला नव राज्याला माहित आहे, पण मला तुम्हाला सांगायचं आहे, तुम्ही राव तुमच्या डिग्याला सुद्धा नादाला लावलं. डिग्या म्हणजे आमचा डिगू, बापूचा पोरगा, त्याला नादाला लावलं. तुला जिल्हा परिषद उभा करतो, तू गपचूप बस, तू गपचूप बस, आणि हळू सोलापूरला जाऊन त्याचा मतदारसंघ रिझर्वेशन टाकून. आता ही पटतंय का सांग बघू तू? अहो मी बापूला सांगणार आहे, इथं लय जण म्हणले आपला ही अमुक आहे तमुक आहे. बापू तुमचं पोरावर खरंच प्रेम असेल तर उघडपणानं माझ्या वटीत टाका डिगूला, जवळे गटातनं कमळाच्या चिन्हावर त्याला निवडून आणतो, तुम्ही त्याची काळजी करू नका. हे आमचा बॅरिस्टर होईल, ह्याची काय करायची काळजी करू नका तुम्ही. आपलं सगळ्यांना नादा लावा, तर स्वतः लेकरांना कशा नादाला लावतात? ते रोज ओरडते, तुला बी चांगलं माहिती आहे, तू साक्षीदारच आहे. आता आमचा कोण आहे सध्या? दादा लवटे. आता दादा लवटे का मेटकरी पण मौदाचा ती त्यालाच माहिती, मी कशाला सांग. ह्या गोष्टी जाऊ द्या गमतीच्या, परंतु राजकारणामध्ये सांगोला तालुक्यामध्ये आपली पद्धत आहे. मी बापूचा आजही आदर करतो. बापू ज्या ज्या वेळेला माझ्याकडे येतात त्या वेळेला मी बाहेर जाऊन दरवाजा उघडतो बापूचा. आज मी उद्याही कदाचित बापू आले तर मी दरवाजा उघडायला जाणार आहे. त्यांनी काय करावं ते त्यांनी ठरवायचं आहे, पण मी असं म्हणणार नाही बापूसारखं. म्हणून बापूला म्हणलं, आता अगोदर सांगितलं तुम्ही लबाड बोलायला, त्याबद्दल काय सांगणार नाही, ते आधी सांगितले. पण नादाला लावायची जर परिचय घेतली ह्या देशाची तर त्याचं सुद्धा बिनविरोध अध्यक्षपद शहाजी बापूलाच मिळेल, निश्चितपणाने मी या ठिकाणी सांगितलं. कुणाला किती नादाला लावलं, मला सुद्धा लावलं नादा होतं काय गेली माझी 5 वर्ष झाली, पण जाऊ द्या, मी त्याचा लय विचार करणार. सत्तेच्या पाठीमागे लागलेला हा दीपक आबा नाही. काय मला काय दिलं नाही परमेश्वरानं. माझे वडील आमदार होते, मी आमदार झालो, माझी बहीण जिल्हा परिषदेची अध्यक्ष झाली. माणसाला राजकारणामध्ये किती वेळा काय पाहिजे असायला, सगळं असायलाच पाहिजे असं काय? माझ्या कार्यकर्त्याला पण मिळू द्या ना.
ही दानत साळुंखे पाटील कुटुंबाची आहे. तेवढा फार माझ्या नादाला जास्त कोणी लागणार निकाल लागत असते निवडणुकीमध्ये. 5 वेळा बापूचा पराभव झाला मग काय बापू राजकारणात संपला का? असं काय नसतं. निवडणुकीमध्ये निकाल लागत असतात, यश अपयश मिळत असतं, सगळ्या गोष्टी घडत असते. तर शेवटी आपण किती नैतिकतेनं राहिलं पाहिजे. आम्ही एकमेकाच्या विरोधात लढलो, मी बाबासाहेब लढलो, बापू लढलो. मुख्यमंत्र्यांच्या सभेत सुद्धा ठणकावून सांगितलं, मी काय गोष्टी मागे ठेवल्या नाही. आणि मग नागपूरमध्ये आमची भेट झाली बाबासाहेबांची. मग बाबासाहेबांनी म्हणलं आपण मिळून करूया, मिळून करूया. आणि एक या तालुक्यातल्या जनतेला माहिती आहे, ज्याच्याबरोबर आहे त्याच्याबरोबर दीपक आबाच नाही तर दीपक आबाचा कार्यकर्ता सुद्धा प्रामाणिकपणानंच राबत असतो. अंधारात डोळा मारायची सवय मला बी माझ्या कार्यकर्त्याला बी नाही. काल आपण शब्द दिला बनकर आबांना, हे नाव सांगायचं दीपक आबाच्या कार्यकर्त्याला, प्रत्येकाने रात्रीचा दिवस केला. यश अपयश परमेश्वराच्या हातात आहे, नशिबाचा भाग आहे. या बाबतीमध्ये आता उद्या रविवारी लागेल निकाल. पण ज्या ज्या वेळेला आपण ज्या ज्या बरोबर काम केलं, बापू तुमच्या बरोबर होतो, आमच्या संतोषनं सांगितलं भाषणामध्ये आणि ते मला आठवलं सुद्धा. आम्ही इतक्या भुका लागलेल्या होत्या त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, 2 दिवस जेवलो नव्हतो. संतोषला सांगितलं तुझ्या घरी जेवायला येतो, तिची बायको.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.